Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology विविध courses: Computer Science and Engineering, Electrical Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Electronics and Computer Engineering या कोर्ससाठी आजच प्रवेश घ्या. Vivekanand College campus, Tarabai Park, Kolhapur. Mobile number 9607609292, 9822516179 आणि 7507874940. कुशिरेतर्फ ठाणे शाळेबाबत जिल्हा परिषद समोर नामदेव चोपदार यांचे आमरण उपोषण. पन्हाळा तालुक्यातील कुशिरे तर्फ ठाणे या शाळेच्या आवारात झालेले अतिक्रमणाबाबत कालपासून जिल्हा परिषदेच्या मुख्य द्वारापुढे नामदेव चोपदार यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. भूमी अभिलेखा पन्हाळा यांच्याद्वारे कुशिरे तर्फ ठाणे या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या जागेची मोजणी करून सदर जागेची हद्द कायम केली आहे. मात्र शाळेची जागा कायम केलेल्या हद्दीप्रमाणे शाळेच्या चारही बाजूने कंपाऊंड करून बंदिस्त करण्यात आलेली नाही. आलेल्या 15 लाख निधीचा गैरवापर करून हडपलेला निधी परत मिळावा, तसेच लोकनियुक्त सरपंच, शालेय शिक्षण समिती, मुख्याध्यापिका, शिक्षक स्टाफ यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी MAZA MAHARASHTRA NEWSशी बोलताना नामदेव चोपदार म्हणाले,
माझे नाव नामदेव तानाजी चोपदार. मी जिल्हा परिषद कोल्हापूर याच्या दारामध्ये विद्यामंदिर कुशिरेतर्फ ठाणे विद्यामंदिर कुशिरेतर्फ ठाणे या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात व शाळेच्या जागेमध्ये झालेल्या अतिक्रमणासंदर्भात मी आमरण उपोषण दिनांक 8/7/2024 सुरू केले असून आमच्या कुशिरे गावामध्ये सुरू असणाऱ्या कुशिरे गावामध्ये असणाऱ्या विद्यामंदिर कुशिरेतर्फ ठाणे या प्राथमिक शाळेची 22/5/2024 रोजी भूमी अधीक्षक कार्यालय पन्हाळा यांच्याकडून मोजणी झाली असून त्या झालेल्या मोजणीच्यानुसार ठरलेल्या हद्दीप्रमाणे शाळेची जागा आम्हाला बंदिस्त करून मिळावी ही एक महत्त्वाची मागणी आहे. तसेच शाळेच्या जागे बांधलेले किचन शेड आहे, त्या किचन शेडमध्ये चौथी भिंत चोरीला गेली आहे, ती शोधून मिळावी शासकीय कार्यालयाकडून. तसेच खोट्या प्रकारच्या विनयभंगाच्या तक्रारी करणाऱ्या मुख्याध्यापक मॅडम व शिक्षक जे आहेत त्यांची तात्काळ चौकशी करण्यात यावी अशी माझी यामध्ये अतिशय नम्रपणाची विनंती आहे. कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यानं, आजचा माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तर जिल्हा परिषदमधल्या कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यानं मला या ठिकाणी उपोषणाच्या स्थळी भेट दिलेली नाही आहे. माझी प्रकृती खालावत चालली आहे आणि याच्यावर माझी महत्त्वाची विनंती म्हणजे की शाळेची जागा ही सरकारी शासनाची जागा आहे आणि ती जागा काही मला मी स्वतःला घेणार नाही आहे, तर ही जागा मी शासनालाच मिळवून द्यायचे माझा हेतू आहे आणि शासनाच्या जागेसाठी मला आज माझ्या जीवाचा त्याग करायची पाळी यायला लागली आहे. तर ह्याचा शासनानं विचार करावा की शासनाची जागा वाचवायची का ती गावातील लोकांच्या घशात घालायची. तरी ताबडतोब त्याच्यावर योग्य ती कारवाई करून शासनानं आपल्याजवळचा शिक्षण विभागाकडं जो फंड अवेलेबल आहे तो शिक्षण विभागाच्या फंडामधून मला तात्काळ शाळेची जागा बंदिस्त करण्यासाठी कामकाज सुरू करून कंपाऊंड करून देण्याचं कामकाज सुरू करावं. जोपर्यंत कंपाऊंडचं काम सुरू होत नाही तोपर्यंत माझं उपोषण मी थांबवणार नाही.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.